Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दहिवलीतील शिलाहारकालीन श्री महालक्ष्मी मूर्तीचे संवर्धन आणि साती आसरा देवस्थान बांधण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल, आमदार श्री महेंद्र थोरवे यांची ऐतिहासिक वारसा जपण्याची ग्वाही. दहिवली, तालुका karjat, जिल्हा. गेल्या 58 वर्षांपासून विस्मृतीत गेलेल्या दहिवली गावच्या श्री महाकाली ग्रामदेवतेची मूर्ती आज अखेर उजेडात आलेली असून तिला संवर्धनित करण्यासाठी वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नदीघाटाच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आणि या ठिकाणी श्री महालक्ष्मी मूर्तीचे संवर्धन केलं जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण दहिवली गावासाठी हा ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. तसेच ही मूर्ती ज्या ठिकाणी सापडली तिथेच गावच्या वेशीत देवता साती आसरांचे देवस्थान आहे, ज्याचा कुलाचार भोई समाज करत असतो. पुरातत्व संशोधक श्री सागर सुर्वे यांनी दहिवली गावातील श्री महालक्ष्मी मूर्तीचा शोध घेत असताना या मूर्तीच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांच्या संशोधनानुसार ही मूर्ती शिलाहारकालीन असून ती 12व्या शतकातील दोहनपल्ली, सध्याचे दहिवली गावच्या एकमेव ठोस पुरावा आहे. श्री सागर सुर्वे यांच्या अभ्यासानुसार शिलाहार राजवटीत दहिवली गाव धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र होते आणि त्या काळात गावामध्ये अनेक मंदिरे, स्थानक स्वरूपातील मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. श्री महालक्ष्मी ही त्या काळातील स्थानक मूर्तींपैकी एक असून तिची मूळ प्रतिष्ठापना दहिवली गावच्या केंद्रस्थानी एका प्रमुख मंदिरात करण्यात आली होती. या मूर्तीची वैशिष्ट्ये आणि पूजा पद्धती. श्री महालक्ष्मीची ही द्विभुज मूर्ती दगडी असून तिच्या कानातील कर्णफुले विशेष वैशिष्ट्यपूर्ण आहेत. गावात ही मूर्ती गावाच्या केंद्रस्थानी होती आणि तिच्या पूजेसाठी विशिष्ट धार्मिक विधी प्रचलित होते. विशेषतः ग्रामस्थ मूर्तीला कौल लावून महत्त्वाचे निर्णय घेत असत. ब्राह्मण स्त्रिया मूर्तीच्या नाभी सुपारी ठेवून कौल मागत असत. गुरव समाजाचे सदस्य मूर्तीच्या मांडीवर गुलाबाच्या पाकळ्या चिकटवून कौल घेत असत. प्राप्त झालेल्या संकेतानुसार गावात धार्मिक निर्णय घेतले जात असत. सन 1965मध्ये काही स्थानिक ग्रामस्थांनी ही मूर्ती भग्न केली. या घटनेनंतर तात्काळ धार्मिक विधी करून ही भग्न मूर्ती उल्हास नदीत विसर्जित करण्यात आली. विसर्जनाच्या वेळी ही मूर्ती कौल देत असल्याचा उल्लेख ऐतिहासिक नोंदींमध्ये आढळतो. विशेष म्हणजे नवीन मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निर्णयासाठी सुद्धा विसर्जित मूर्तीला कौल लावण्यात आला आणि अनुकूल संकेत मिळाल्यानंतर नवीन मूर्ती आणण्यात आली.
संशोधनातून या मूर्तीच्या विसर्जनाची माहिती समोर आली. श्री सागर सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली संशोधन करून मूर्तीचा शोध घेतला गेला आणि ती नदीतून बाहेर काढण्यात यश मिळाले. विशेष म्हणजे उल्हास नदी ही पश्चिम घाटातील वेगवान नद्यांपैकी एक असूनही ही मूर्ती वाहून गेली नाही, उलट प्रवाहाच्या विरोधात राहिली. हा एक विस्मयकारक ऐतिहासिक योगायोग ठरला. ही मूर्ती फक्त धार्मिकच नव्हे तर पुरातत्वीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. शिलाहारकालीन स्थापत्यशैली, दगडी कोरीवकाम आणि प्राचीन धार्मिक परंपरांचा अभ्यास करण्यासाठी दहिवली गावातील एकमेव ठेवा आहे. याच ऐतिहासिक वारशाच्या पुनरुज्जीवनासाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. त्यामुळे दहिवली गावचा हा ऐतिहासिक वारसा नव्यानं उलगडणार असून श्री महालक्ष्मी मूर्तीच्या संवर्धनाच्या तयारीला गती मिळणार आहे. यावेळी आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी karjat तालुक्याचा धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहास पुन्हा जिवंत करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की इतिहास जपणे ही आपल्या संस्कृतीची गरज आहे. कर्जतचा सांस्कृतिक आणि धार्मिक इतिहास पुन्हा जिवंत करणं आणि त्याला अधिक महत्त्व देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. आणि यावेळी सत्यनारायण पूजेचे दर्शन घेतले. भोई समाजासह सर्व ग्रामस्थांशी संवाद साधला. या सोहळ्यास karjat नगर परिषदेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, श्री दिनेश कडू, श्री गणेश कणोजे, श्री अतुल पवार, श्री अशोक महाडिक, श्री अभिषेक सुर्वे, श्री संजय मोहिती, श्री सुनील जाधव, श्री अतुल पवार, श्री सुदेश देवकरे, श्री सुनील पवार, श्री भारत बामणे, श्री अतिश सकपाळ आणि श्री जितेश पवार आणि गावातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.